की मंदिरावर जर प्लॉट बसायला लागले तर लोकांनी जायचं कुठं? म्हणजे अफजल खानाने जेव्हा हल्ला केला महाराष्ट्रावर तेव्हा भवानी मातेचं मंदिर किंवा अन्य मंदिरं उद्ध्वस्त केली, तसंच हे झालं. हा आमच्या अस्मितेवरचा घाला आहे. ज्या पद्धतीने आम्ही विमानतळात दिबा पाटलांच्या नावासाठी लढतोय त्याच पद्धतीने देवका माता या आईसाठी आम्ही लढणारे लोक आहोत. त्याच्यामुळे इथल्या आगरी कोळ्यांनी सगळ्या धर्माच्या लोकांना नेहमी सुरक्षा दिलेली आहे. नाईक साहेबांची भूमिका ही जगप्रसिद्ध आहे. जाती, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन त्यांनी, कारण इथे मुस्लिमांची वस्ती आहे बोनकोडे गावामध्ये, दर्गे आहेत ते पण आम्ही जपलेले आहेत आणि बौद्ध स्थळं आहेत, ख्रिश्चनांचे चर्च आहेत, हे सगळे जपलेले आहेत. जर भेदाभेद सिडको करत असेल, दुसऱ्यांच्या प्रार्थना स्थळांना घाबरून तिथे नोटीस लागत नसतील तर आम्ही डरपोक हिंदू नाही हे पण आम्ही सांगतो. आम्ही लढणारे हिंदू आहोत आणि आम्ही लढू. मग ते कुळ कायद्याचं आंदोलन असेल, सेज विरोधी आंदोलन असेल, सिडकोचं आंदोलन असेल, आणि आमच्या बाजूने आहेत. मला वाटतं हे पहिलं मंदिराचं आंदोलन आहे देवका मातेचं, लक्ष्मीचं, की जिथे कायदे सिडकोला आम्ही शिकवलेत. की वनांचे कायदे असतील, धार्मिक स्थळांचे कायदे असतील, प्रार्थना स्थळांचे कायदे असतील. आता उद्या तुम्ही मंदिर जरी तोडलं तरी जागा काय आम्ही सोडणार नाही. आणि मंदिर तोडल्यानंतर काय उद्रेक ह्या देशात होईल तुम्हाला माहीत आहे. अयोध्येचा रणसंग्राम तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि अयोध्येला जे घडलं तिथे गेलेली माणसं आहेत, म्हणजे यांना काय हे नवीन नाही. यांच्यावर भारतीय संविधानाचा विषय घेऊन काम करतोय. सर्व धर्माच्या प्रार्थना स्थळांना आपल्या संविधानाने सुरक्षा दिलेली आहे. ते हिंदूंचे असतील, मुस्लिमांचे असतील, ख्रिश्चनांचे असतील, बौद्धांचे असतील. त्यामुळे आता सिडकोचं जे धोरण आहे ते व्यापारी धोरण आहे. कुठल्या पण धर्माचं देवस्थान असू दे, तिथे प्लॉट टाकतात आणि विकतात आणि ही भूमिका संविधान विरोधी आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि संविधानासाठी सर्व धर्मीय लोक एकत्र लढतील, पण खास करून त्यांना असं वाटत असेल की घणसोलीचे हिंदू हे दुर्बल आहेत, ते प्रतिकार करणार नाहीत, तर तो त्यांचा गैरसमज आहे. आम्ही जरी सगळे हिंदू असलो आणि आमच्यावर अन्याय करणारे हिंदू असले तरी त्याविरुद्ध लढण्याचे धाडस लोकनेते दिबा पाटलांनी केले. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री हे हिंदूच होते, पण त्याविरुद्ध दिबा पाटील लढले आणि सांगितलं तुम्हाला ह्या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, सिडकोचा करायचा असेल, पण आम्ही इथली गावं सोडून कुठे नाशिकला जाणार नाही, कुठे पुण्याला जाणार नाही. निवट्या चिंबोऱ्या हे आमचा आहार आहे आणि समुद्रकिनारचा हा आहार पुण्यात मिळत नाही, नाशिकला मिळत नाही, घणसोलीतच मिळतो. आणि म्हणून या मातृभूमीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आरमाराचं प्रमुख म्हणून आम्ही काम केलेलं आहे. त्यामध्ये घणसोली गाव आहे, त्याच्यामुळे आम्ही लढू. पण असा जर भेदाभेद सिडको करत असेल, दुसऱ्यांच्या प्रार्थना स्थळांना घाबरून तिथे नोटीस लागत नसतील, तर आम्ही डरपोक हिंदू नाही हे पण आम्ही सांगतो. आम्ही लढणारे हिंदू आहोत आणि आम्ही लढू. मग ते कुळ कायद्याचं आंदोलन असेल, सेज विरोधी आंदोलन असेल, सिडकोचं आंदोलन असेल. आणि आता सिडकोचं जे व्यापारीकरण म्हणजे खास करून घणसोलीच्या भोवती जास्त घोंगावते. म्हणजे घणसोलीमध्ये हिरवळ दिसते आणि तिथले प्लॉट त्यांनी विकायला सुरुवात केली. मला वाटते अनेक नोटीस पण या मधल्या काळात तिथे आलेले आहेत. निवडणुका तोंडावर आहेत आणि असं करून कोणी आम्हाला दाबायचा प्रयत्न करत असेल तर ही भूमी सम्राट अशोकाच्या काळापासून 2000 वर्षापासून आम्ही लढवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्याकडे आरमाराची जबाबदारी दिली.
आमच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये आमचे घणसोली लोक लढलेत, तर आता सुद्धा आम्ही लढू. इथे विषय जातीचा धर्माचा येत नाही. संविधानाने आर्टिकल जे आपले लिहिलेले आहेत ते आर्टिकल या मंदिराच्या बाजूने आहेत, या जागेच्या बाजूने आहेत. वनाचे कायदे सुद्धा आमच्या बाजूने आहेत. मला वाटतं हे पहिलं मंदिराचं आंदोलन आहे देवका मातेचं, लक्ष्मीचं, की जिथे कायदे सिडकोला आम्ही शिकवलेत. की वनांचे कायदे असतील, धार्मिक स्थळांचे कायदे असतील, प्रार्थना स्थळांचे कायदे असतील. आतापर्यंत 400 पोलीस घेऊन यायचं आणि 2-3 आमचे लोक असतील त्यांना बेसावध असतात, अशा वेळी हल्ला करायचा आणि तोडून निघून जायचं, हे काम त्यांनी केलं. पण आम्ही दावा आता आमचं मंदिर अनधिकृत आहे ते वाचवा असं नाही केलंय. ही 64 गुंठे जागा आमची आहे. उद्या तुम्ही मंदिर जरी तोडलं तरी जागा काय आम्ही सोडणार नाही. आणि मंदिर तोडल्यानंतर काय उद्रेक या देशात होईल तुम्हाला माहीत आहे. अयोध्येचा रणसंग्राम तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि अयोध्येला जे घडलं तिथे गेलेली माणसं आहेत, म्हणजे यांना काय हे नवीन नाही, यांच्यावर केसेस गुन्हे दाखल आहेत. जर अयोध्येसाठी लढू शकतो तर आमची मातृभूमी ही आई, ही जी मातृभूमी आहे घणसोली, तिच्यासाठी सुद्धा आम्ही लढू शकतो. त्याच्यामुळे या देशाची जी वीण आहे, म्हणजे सगळ्या रंगामध्ये, सगळ्या जातीमध्ये, सगळ्यामध्ये एकत्र गुंफलेला हा चांगला असा कपडा आहे किंवा आमचा तिरंगा आहे, त्याला तोडायचं काम कोणी करू नये. आणि सिडकोचा दृष्टिकोन हा सामाजिक न्यायाचा राहिलेलाच नाही. त्याने आता सगळं विकून झालेलं आहे, राहिलंय घणसोलीकरांनी जे गाव वाचवलंय ते विकायचं आणि धंदा करायचा. आणि इथे मला माहीत आहे की आमचे पत्रकार अगोदर आले होते, त्यांनी आकडाच टाकलाय की 850 कोटींचा भूखंड आहे. म्हणजे देवका माता ही लक्ष्मी आहे, पण ती 850 कोटी रुपयाची लक्ष्मी आहे. सिडकोची नजर ती आहे, आम्ही तिच्याकडे आईच्या नजरेने बघतोय, पण हे वेगळ्या नजरेने बघतात की यांना 850 कोटीचा भूखंडाचा घोटाळा करायचा आहे, अशीच ती बातमी आहे. आणि ही अशीच बातमी आली पाहिजे की मंदिरावर जर प्लॉट बसायला लागले तर लोकांनी जायचं कुठं? म्हणजे अफजल खानाने जेव्हा हल्ला केला महाराष्ट्रावर तेव्हा भवानी मातेचं मंदिर किंवा अन्य मंदिरं उद्ध्वस्त केली, तसंच हे चालू आहे. आमच्या अस्मितेवरचा घाला आहे. ज्या पद्धतीने आम्ही विमानतळात दिबा पाटलांच्या नावासाठी लढतोय, त्याच पद्धतीने देवका माता या आईसाठी आम्ही लढणारे लोक आहोत. त्याच्यामुळे इथल्या आगरी कोळ्यांनी सगळ्या धर्माच्या लोकांना नेहमी सुरक्षा दिलेली आहे. नाईक साहेबांची भूमिका ही जगप्रसिद्ध आहे. जाती, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन त्यांनी, कारण इथे मुस्लिमांची वस्ती आहे बोनकोडे गावामध्ये, दर्गे आहेत ते पण आम्ही जपलेले आहेत, आणि बौद्ध स्थळं आहेत, ख्रिश्चनांचे चर्च आहेत, हे सगळे जपलेले आहेत. आणि म्हणून हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि देशातल्या सगळ्या नागरिकांनी या मंदिराच्या आंदोलनाच्या निमित्ताने एकत्र यावं. सर्व धर्माच्या प्रार्थना स्थळांचं रक्षण करण्याचं आंदोलन आम्ही संविधानिक स्वरूपात केलं. इथे भावनिक आव्हान नाही, इथे सगळे संविधानाचे आर्टिकल घेऊन आम्ही काम करतोय.
दुसरा असा प्रश्न होता की जर सिडकोला जर ही जमीनच ॲक्वायर करायची असेल आणि सिडकोला इथं बांधकामच करायचं असेल तर ट्रस्टी असतील किंवा भाविक असतील यांच्या माध्यमातून शाळा होऊ शकतं, कॉलेज होऊ शकतं, वृद्धांसाठी आश्रम होऊ शकतं, महिलांसाठी सबलीकरणाची काय असतील गोष्टी त्या देखील होऊ शकतात. तर विश्वस्ताच्या नात्याने काय पुढे सांग?
विश्वस्त हे आदेश. आता बघा कसा विषय आहे की तुम्ही नेटवर जरी सर्च केलं तर बाहेरच्या समाजाची जेव्हा मागणी आली, म्हणजे बाहेरून जे लोक आली त्यांच्यासाठी 10-10 एकरचे प्लॉट सिडकोने ऑलरेडी दिलेले आहेत. कुठल्याही आमच्या ग्रामस्थाने कधी 10 एकरचा भूखंड मागितला नाही. मागितलाय का आपण कधी?
DY पाटीलला एक 50 एकर जमीन.
हा, ते 1 रुपया स्क्वेअर मीटर. पण बाकीची मंदिरं खूप आहेत, मोठ्या प्रमाणात मंदिरांना जागा दिल्यात आणि तिथे नवीन देवस्थानं बसवलीत. आता घणसोलीचे जे आद्य देवता आहे, ग्रामदेवता आहे, मातृदेवता आहे, त्यांना मागणी करण्याचा विषय नव्हता, कारण ही जागा आमची आहे. 64 गुंठे जागेवर पजेशन आमचा आहे. ज्यांना कायद्याची माहिती आहे त्यांना माहीत आहे की जो पजेशनमध्ये असतो, हा पजेशन काय 12 वर्षाचं नाही, ॲडव्हान्स पजेशननी हा पजेशन जवळजवळ 1936 पासून आता किती वर्ष झाली बघा. सिडकोनी जर ही जमीन बिल्डरला द्यायची होती तर पहिल्यांदा ताबा घ्यायला पाहता, म्हणजे हा ताबा सिडकोचा असता तर तो प्लॉट विकू शकतो. माझा मोबाईल मी विकू शकतो, तुमचा मोबाईल मी विकू शकतो का? म्हणजे हा कुठला व्यवहार झाला? ही बुकिंग करणाऱ्या लोकांची फसवणूक आहे आणि ही फसवणूक होऊ नये म्हणून सुद्धा आमचं म्हणणं आहे की या प्लॉटवर कुणीही बुकिंग करू नये. म्हणजे बिल्डरनी जरी जाहिरात केली कुठे, परवा एक बोर्ड लावायचा प्रयत्न ते झाला होता, 2-3 बोर्ड लावायला लोक आले होते बाहेर, आम्ही त्यांना विरोध केला की सांगितले जागा आमची आहे, इथे ट्रस्ट रजिस्टर आहे, हे काय असं नाही आहे, साधी घरपट्टीवाली केस नाही आहे, ही धर्मादाय आयुक्ताकडे त्याला पण कायदा आहे धार्मिक ट्रस्टचा, हे सगळं रजिस्टर आहे, मग तुम्ही कसं काय हे प्लॉट विकता? आणि म्हणून सिडकोने भ्रष्टाचार अनेक केले, पण आता काय, आता गावं विकण्याचा जो धंदा सिडकोचा सुरू झाला आहे त्याला सगळ्या गावांनी 95 गावांनी एकत्र येऊन हा लढा उभा राहावा अशी माझी विनंती इथे ग्रामस्थांना आहे.